नमस्कार. आपल्या मोहोळमधल्या आणि काही जिल्ह्यातून आलेल्या सर्व पत्रकार वार्ताहरांचं माझ्या वतीनं मी मनापासून स्वागत करतो. माझ्या निवासस्थानी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज आपल्याला सर्वांना निमंत्रित करण्याचं अत्यंत महत्त्वाचं कारण म्हणजे परवा दिवशी अचानक ह्या मोहोळ तालुक्याच्या सर्वसामान्य जनतेवर एखादा अणुबॉम्ब पडावा अशा पद्धतीची एक बातमी समोर आली. महाराष्ट्र शासनाचा एक GR त्यामध्ये समोर आला. त्या शासन आदेशानुसार मोहोळ तालुक्याचा महसूल मंडळाचं विभाजन होऊन नवीन तहसील कार्यालयाची निर्मिती अनगर या ठिकाणी झाल्याच्या संदर्भातली बातमी आली. त्या अनगरमध्ये जे होणारं अप्पर तहसील कार्यालय जे आहे याला एक स्वतंत्र तहसीलदार, नायब तहसीलदार, 7 जणांची आस्थापना, म्हणजे एक प्रकारे जसं मोहोळसाठी एक तहसील कार्यालय आहे तसं मोहोळ तालुक्याच्या करता आणखी एक दुसरं तहसील कार्यालय मंजूर झालेलं आहे. वास्तविक अशा पद्धतीच्या महसूल मंडळाची विभागणी ही लोकसंख्येच्या निकषानुसार आणि लोकांच्या मागणीच्या अनुषंगानं होत असते. मोहोळ तालुक्यामध्ये आजपर्यंत कधीही ऐकिवात आलं नव्हतं की मोहोळ तालुक्याला दुसऱ्या तहसील कार्यालयाची गरज आहे. मोहोळ तालुक्यामध्ये दुसऱ्या तहसील कार्यालयाची गरज असल्यासंदर्भातली सर्वसामान्य जनतेमधून कधीही मागणी झाल्याचं निदर्शनाला आलेलं नव्हतं. मंद्रुप या ठिकाणी दक्षिण सोलापूरमध्ये एक अप्पर तहसील कार्यालय दक्षिण सोलापूरसाठी आहे, कारण दक्षिण तालुका जो आहे तो शहरामध्ये आणि ग्रामीणमध्ये असा विभागलेला आहे. त्यामुळं तिथल्या ग्रामीण भागातल्या लोकांना सोलापूर शहरामध्ये जाण्याच्या करताची अडचण लक्षात घेऊन मंद्रुप हे स्वतंत्र अप्पर तहसील कार्यालय यापूर्वी आपल्याकडं झालेलं आहे. महाराष्ट्रामध्ये जवळपास 35 ते 40 असे तालुके आहेत की ज्या ठिकाणी अप्पर तहसील कार्यालय म्हणजे एकाच तालुक्यामध्ये दुसऱ्या एका तहसील कार्यालयाची मागणी प्रलंबित आहे. ह्या मागण्या जवळपास 15 ते 20 वर्षापासून प्रलंबित आहेत. हवेली तहसील कार्यालयाची विभाजन होऊन त्याचे 3 अप्पर तहसील कार्यालय झाले. एक मूळ हवेली, एक पिंपरी चिंचवडला अप्पर तहसील कार्यालय आणि आत्ता नवीन झालेलं लोणी काळभोर. ह्या हवेलीच्या विभाजनाची मागणीसुद्धा मागच्या 15-20 वर्षापासूनची होती आणि तेव्हा कुठं मागच्या साधारणपणे 7 ते 8 वर्षापूर्वी पिंपरी चिंचवडचं अप्पर तहसील कार्यालय झालं आणि आता लोणी काळभोर हे मागच्या वर्षी झालं. त्यामुळं त्या ठिकाणी असलेली जी लोकसंख्या आहे 14 लाख लोकसंख्येच्या मागं एक अप्पर तहसील कार्यालय दिलं गेलेलं आहे, एवढी तिथं लोकसंख्या आहे. ठीक आहे, परंतु इथं गरज नसताना जाणीवपूर्वक केवळ मोहोळ तालुक्यातल्या ठराविक भागातली लोकं आमच्या इथं नाक रगडत आली पाहिजेत या भावनेतून, या अहंकारातून ह्या तहसील कार्यालयाची निर्मिती केली. त्यामुळं आपले जे विधानसभेचे आमदार आहेत आणि अनगरचे पाटील नेतृत्व जे करतात परमनंट आमदार यांनी केवळ अतिशय दुष्ट प्रकारचा हेतू ठेवून नरखेड, शेटफळ आणि पेनूर, नरखेड भाग कधीही अनगरकरांना आजपर्यंत सपोर्टिव्ह नव्हता, अनगरकरांच्या कधीही पाठीशी नव्हता. कैलासवासी शहाजीराव पाटलांचा विचार मानणारा हा परिसर. तशाच पद्धतीनं शेटफळ हा जो सगळा शेटफळ मंडळ जे आहे ते ज्येष्ठ नेते मनोहरभाऊ डोंगरे यांच्या विचाराला मानणारा तो परिसर. पेनूर जो आहे तो मानाजी बापू मानेंसारख्या सिनियर त्या ठिकाणी नेत्यांचा त्या ठिकाणी तो परिसर, त्यांच्यासोबत अनेक इतर काही मान्यवर मंडळी आहेत. या सगळ्यांचा विचार जो आहे तो अनगरकरांच्या विरोधी असलेला विचार आहे आणि यांना केवळ फक्त या भागातल्या लोकांना अनगरमध्ये यावं लागलं पाहिजे या हेतूनं ते केलेलं आहे. मुळातच अनगरची नगरपालिकासुद्धा बोगस कागदपत्र तयार करून केलेली आहे. कुठल्या अँगलनं अनगर गाव हे अनगर शहर वाटतं जिथं नगरपालिका व्हावी, त्याच्यापेक्षा तर मग पेनूर मोठा आहे, त्याच्यापेक्षा तर कुरुल मोठा आहे, त्याच्यापेक्षा तर पाटकुल मोठा आहे अनगरपेक्षा. तुम्ही बघा लोकसंख्या काढून, अनगरपेक्षा ही मोठी गावं असताना बेगमपूरला खरं तर हायवेला ते त्याला नगरपालिकेची गरज आहे. त्यामुळं अनगरमध्ये नगरपालिका ही झाली ही सुद्धा बोगस कागदपत्र त्या ठिकाणी उभा करून झाली. आमच्या त्यावेळेस आमची सुद्धा चूक आहे. जिल्हा परिषदेमध्ये ज्यावेळेला त्याच्या संदर्भातला ठराव आला होता त्यावेळेला आम्ही ते गांभीर्याने घेतलं नाही, आमची चूक आम्ही मान्य करतो. परंतु आम्ही विचार केला की बाबा ठीक आहे, एखाद्या भागात नगरपालिका होत असेल, उद्या आम्हाला आमची नरखेडची करता येईल, चला सुरुवात झाली म्हणून आम्ही त्यावेळेला ते मान्य केलं. नंतर त्या ठिकाणी दुय्यम निबंधक कार्यालय, सब रजिस्ट्रार ऑफिसची गरज नसताना त्या ठिकाणी सब रजिस्ट्रार ऑफिस केलं आणि आता कर म्हणजे तहसील कार्यालय तिथं नवीन निर्मिती केली. तहसील कार्यालयाशी संबंधित रोजचा जीवन मरणाशी निगडीत असलेलं तहसील कार्यालय असतं. प्रत्येकाच्या प्रपंचाशी निगडीत ते तहसील कार्यालय आहे. साधा उत्पन्नाचा दाखला काढायचा असेल तरीसुद्धा तहसीलदारकडे जायला लागतं, सॉल्व्हन्सी काढायची असेल तहसीलदारकडे जायला लागतं, जमिनीची मोजणी करायची असेल तहसीलदारकडे जायला लागतं, जमिनीच्या बांधावरचा वाद असेल तर तहसीलदारकडे जायला लागतं, शिवरस्त्याचा वाद असेल तर तहसीलदारकडे जायला लागतं, एखादी नोंद जर आणली असेल तर त्याला तहसीलदारकडे जायला लागतं, वाटणी करायची असेल घरामध्ये कुटुंब मोठं झाल्यानंतर जे जमिनीच्या वाटण्या होतात, कुटुंबाच्या वाटण्या होतात, घराच्या वाटण्या होतात, याच्याकरता तहसील कार्यालयाकडे जायला लागतं, गौण खनिजाच्या संदर्भामध्ये तहसीलदारकडे जायला लागतं, रॉयल्टी भरायची असेल तर तहसीलदारकडे जायला लागतं, कुठला दंड वगैरे भरायचा असेल तर तहसीलदारकडे जायला लागतं. वेगवेगळ्या प्रकारच्या केसेस, अर्धन्यायिक स्वरूपाची प्रकरणं हे तहसीलदारकडे चालतात आणि त्यामुळं अनगर हे दहशतीचं केंद्र आहे, अनगर हे वासनेचं केंद्र आहे, अनगरमध्ये महिला सुरक्षित नाही आहेत. त्यामुळं आमच्या भागातल्या ज्या काही महिला असतील त्या महिलांनी त्या अनगर भागामध्ये जायचं म्हणजे त्यांच्या अंगावर काटा येणार आहे, कारण त्यांच्या गावामधल्या महिला सुरक्षित नाही आहेत तर बाहेरच्या गावातल्या महिला तिथं कशी जातील? सर्वसामान्य नागरिकांना अनगरमध्ये जायची भीती वाटते, कारण अनगरमध्ये खोट्या केसेस करण्याचं एक मोठं केंद्र आहे.
जरा जरी उलटसुलट कोण वागला तर त्याच्यावरती लगेचच ॲट्रॉसिटी दाखल केली जाते, त्याच्यावर वेगळ्या प्रकारच्या खोट्या केसेस केले जातात आणि हे सगळं मोहोळ तालुक्याला माहीत आहे. त्यामुळं हातामध्ये सत्ता असल्यामुळं त्या सत्तेचा हा गैरवापर आहे. मी काल अजितदादा पवार राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत यांना सविस्तर मेसेज मी पाठवलेला आहे आणि हे जे आहे आम्हाला लोक तोंड दाखवायला जागा ठेवणार नाहीत, लोक आम्हाला तोंडात शेण घालतील, आमचं राजकारण, आमचं त्या ठिकाणचं आमचं समाजकारण संपून जाईल आणि या पद्धतीचे हे जे निर्णय झाले ते आम्हाला अजिबात मान्य नाहीत. मुळात हा आमदारच आम्हाला मान्य नाही आणि यांनी आमदारकीची उमेदवारी जाहीर करून टाकली. कुणाच्या अधिकारात? तटकरे साहेबांचे अधिकार हे काय राजन पाटलाला दिले काय? महाराष्ट्रामधल्या एकाही विधानसभेची उमेदवारी अद्यापर्यंत जाहीर करण्यात आलेली नाही. अद्यापर्यंत कोर कमिटीची, निवड समितीची कसली बैठक झालेली नाही, पार्लमेंटरी बोर्डाची मिटिंग नाही, पार्लमेंटरी बोर्डामध्ये अजून इच्छुक उमेदवाराचे अर्जही मागवलेले नाहीत. असं असताना स्वतःला इथला बादशाह समजणारा किंवा माझ्या मी म्हणेल ती पूर्व दिशा अशा समजणाऱ्या इथल्या नेत्याला पक्ष आणि पार्टी मान्यच नाही. मी अजितदादांना स्पष्ट सांगितलंय, देवेंद्र फडणवीसांनाही तसंच वाटत होतं की ह्यांच्या हातात सगळं आहे, अजितदादांना तसंच वाटतं ह्यांच्या हातात सगळं आहे, एवढंच काय पवार साहेबालाही तसंच वाटत होतं की ह्यांच्या हातात सगळं आहे. आत्ता 63,000चा लीड प्रणिती शिंदेला मिळाल्यानंतर कदाचित त्यांचे डोळे उघडतील असं वाटलं होतं, परंतु तसं दिसत नाही आहे. आणि त्यांना एकावर एक मध्ये दुय्यम निबंधक कार्यालय देत आहे, परत त्याच्यानंतर तुम्ही आता तहसील कार्यालय देताय, आता उद्याच्याला पोलीस स्टेशन तिकडे घेऊन जातील, DYSP office तिकडे घेऊन जातील, तुमचं हेल्थ डिपार्टमेंट तिकडे घेऊन जातील, फॉरेस्टचं ऑफिस तिकडे घेऊन जातील, MSCBचं ऑफिस तिथं घेऊन जातील आणि मोहोळचं महत्त्व हे कायमचं संपवून टाकतील. या लोकांचा सातत्यानं मोहोळ असेल, नरखेड असेल, पेनूर असेल या भागांच्या बाबतीमध्ये आकस राहिलेला आहे. हायवेच्या इकडच्या भागातल्या लोकांवर तर पहिल्यापासून होता, जी 55 गावं मंगळवेढ्यातून मोहोळ विधानसभा मतदारसंघात आली त्यांच्याबाबतचा तर आकस आहेच आहे, परंतु नरखेड कैलासवासी शहाजीराव पाटलांचा विचाराला मानणारं, यांना साथ न देणारं, पेनूर भागही तसाच, शेटफळ भागही तसाच. पूर्वी शेटफळ मनोहर भाऊ त्यांच्यासोबत असायचे, त्यामुळं शेटफळ म्हणजे अनगर आणि ह्या सगळ्या भागातून त्यांना लीड मिळायचा. आता मनोहर भाऊ बाजूला झालेले आहेत आणि त्यामुळं आपण कशी राजकीय कुरघोडी करून दाखवली या अहंकारापोटी हे तहसील कार्यालय मोहोळच्या जनतेच्या, मोहोळ तालुक्याच्या जनतेच्या मनाच्या विरुद्ध हा केलेला निर्णय, त्यामुळं आमचा त्याला विरोध आहे. मी राज्य सरकारकडं, मुख्यमंत्र्याकडं, महसूल मंत्र्याकडं, उपमुख्यमंत्री दोन्ही यांच्याकडं या संदर्भातली मागणी करणार आहे की हा निर्णय ताबडतोब रद्द करावा.
नाहीतर याच्यातून जनक्षोभ होईल, याच्यातून या मोहोळ तालुक्यामध्ये मोठा प्रलय येईल. आणि याच्याकरता म्हणून जर हा निर्णय माघारी घेतला नाही तर या मोहोळ तालुक्यामध्ये या निर्णयाच्या विरोधामध्ये मोठी चळवळ उभी केली जाईल आणि त्याचं नेतृत्व जे आहे ते सर्वपक्षीय असेल. ज्यांना ज्यांना अनगरकरांचा हा निर्णय जो आहे ज्यांना ज्यांना मान्य नाही, ज्यांना हे तहसील कार्यालय मान्य नाही, ज्यांना ते दुय्यम निबंधक कार्यालय मान्य नाही, ते सगळेजण या लढ्यामध्ये उतरतील. मोहोळ तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये याच्या विरोधामध्ये रणशिंग फुकलं जाईल, या विरोधामध्ये लढा उभारला जाईल आणि याचा परिणाम त्यांना विधानसभेला भोगावा लागेल. विधानसभेचा आमदार तुम्ही जाहीर करून टाकला, कुणाला विचारलं? आम्ही पण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते आहोत, आम्ही पण एका भागाचं लोकप्रतिनिधित्व म्हणून त्या ठिकाणी निवडून आलेलो आहोत. कुणाला विचारून जाहीर केला? मालक लोक म्हणतात म्हणून स्वतःला मालकच समजायला लागले. तालुक्याचं मालक पक्षाचेही मालक झालात का? का अजितदादांचे पण मालक झालात? तटकरे साहेबांचे पण तुम्हीच मालक झालात का? कुणाला विचारून? आम्हाला अजिबात मान्य नाही. मुळात हा बोगस सर्टिफिकेटवाला उमेदवार आहे, ह्याचा हा ओरिजिनल SC मधला ओरिजिनल मागासवर्गीय नाही, ते कैकाळी समाजातून आलेले आहेत. पुण्यावरनं इथं एकतर आमच्या बोकांडी लादलेला आहे आणि इथं लादूनच्या लादून उद्या असलं खोटारडी सर्टिफिकेट, माझ्याकडे सगळे पुरावे आहेत त्याचे. ह्या कसा बोगस आहे, कसं बोगस सर्टिफिकेट मिळालेलं आहे, हे काय म्हणणार? ते न्यायालयामध्ये प्रलंबित आहे, जनतेच्या न्यायालयामध्ये पुरेसा आहे, एवढी कागदपत्र आमच्याकडे आहेत. त्यामुळे मागच्या वेळेला फसवून अनगरकरांनी सांगितले की आमचा अनगरचा रहिवासी आहे. किती मूर्ख बनवायचं? अनगरचा गावाला येऊन सांगितलं होतं का नाही? किती लोकांना मूर्ख बनवता? हा इंदापूरचा, ज्याला ग्रामपंचायत सुद्धा स्वतःची निवडून आणता येत नाही, या मोहोळ तालुक्याने यांना आमदार म्हणून निवडून दिलं आणि तुम्ही हे पांग फडताय मोहोळ तालुक्याचे. त्या नरखेड भागाने आमच्या 2,500चा लीड दिला, पेनूर भागाने तुम्हाला लीड दिला, यांचे असे पांग फडताय. त्या अनगरला आम्हाला यायला लावता आणि अनगरला तुमच्या दारात आणण्यासाठी तुमच्या दारात नाक घासत लोक आली पाहिजेत या अहंकारापोटी तुम्ही हा निर्णय घेतला. करायचं कशासाठी? आवश्यकता काय होती? अशी किती लोकसंख्या वाढली होती? अहो, सोलापूर जिल्हा एकमेव असा जिल्हा आहे लोकसंख्या कमी व्हायला लागली, लोक इथनं पुण्याला मुंबईला शिफ्ट व्हायला लागली, इथं लोकसंख्या वाढण्याचं प्रमाण कमी आहे. त्यामुळे ज्या भागामध्ये गरज आहे अप्पर तहसील कार्यालयाची तिथं द्यायला हरकत नाही, इथं काय गरज होती? त्यामुळे हा अतिशय गोपनीय पद्धतीनं एक षडयंत्र रचून हे अनगरला तहसील कार्यालय निर्माण केलेलं आहे. याच्या विरोधामध्ये उद्या सर्वपक्षीय बैठकीचं आयोजन सकाळी 11 वाजता शासकीय विश्रामगृहाच्या तिथं आयोजित केलेलं आहे. त्यामुळं या सगळ्याचा परिणाम आणि त्याचा सगळा विचार जो आहे तो राज्याचे नेते अजितदादा पवार असतील, देवेंद्र फडणवीस असतील, राज्याचे मुख्यमंत्री असतील, यांनी गंभीरपणे करण्याची गरज आहे. नाहीतर 1 लाखापेक्षा जास्त लीडनं इथला आमदार पडेल, 1 लाखापेक्षा, हे मी आत्ता सांगतो तुम्हाला.
त्यामुळे आम्ही आता उघडपणे ठरवलेलं आहे, हा निर्णय माघारी घ्या. आम्ही शांत होतो. प्रश्न एकच होता, आम्हाला आमच्या नेत्याला कुठलाही त्रास द्यायचा नव्हता. मी स्वतः व्यक्तिशः त्याच पक्षात काम करतो. यांचा विचार काय होता माहीत आहे, यांनी फक्त स्वतःची सुरक्षा करून घेण्याकरता आलेले आहेत. अजितदादाच्या बाबतीत यांना काही श्रद्धा आहे आम्हाला वाटत नाही. हे सगळीकडं आज एकाच वेळेला सगळ्या डगऱ्यावर हात ठेवून बसलेले आहेत. पवारसाहेबांबरोबर संधान बांधून ठेवलेलं आहे, फडणवीसांच्या बरोबर संधान बांधून ठेवलेलं आहे, एक अजितदादाबरोबर त्या ठिकाणी सरकारमध्ये पाठिंबा देऊन बसलेले आहेत आणि वेळ पडली की कशाही पद्धतीनं फिरायची यांची तयारी आहे. त्यामुळे मोहोळ तालुका मी जिकडे जाईल तिकडे तालुका येईल अशी अजिबात परिस्थिती राहिलेली नाही. लोकसभा निवडणुकीमध्ये दाखवून दिलेला आहे या मोहोळ विधानसभा मतदारसंघाने की आम्ही कोणाचे बांधील नव्हतं ना, आम्हाला कोण मालक नाही. लोकप्रतिनिधी असेल, निवडून दिलेला असेल तो जनता ही मालक असते. कोणी स्वतःला मालक समजत असेल तर तो मालक नसतो. त्यामुळं पुढचा काळ जो आहे, जर यांच्या हातामध्ये उद्याच्याला जर सत्ता आली तर विचार करा, मोहोळ तालुक्यातल्या सर्वसामान्य जनतेने विचार करण्याची आवश्यकता आहे की ह्या मोहोळचं काय अस्तित्व राहील. हायवेवरचं एक गाव, ह्याच्या पलीकडं मोहोळ शहराचं महत्त्व शून्य होऊन जाईल, शून्य. पोलीस स्टेशन उद्या तिथं जाईल, DYSP office तिथं जाईल, MSCBचं ऑफिस तिथं जाईल, फॉरेस्टचं ऑफिस तिथं जाईल, उपजिल्हा रुग्णालय तर आता ऑलरेडी तिथं आणलेलंच आहे. आम्ही त्यावेळेला काही बोललो नाही, कारण हेल्थचा विषय आहे, लोकांना जास्तीच्या सुविधा मिळत असतील तर हरकत नाही, कारण आरोग्याच्या संदर्भामध्ये नजीकची सोय असणं अधिक चांगलं आहे. अजून दोन व्हावेत, अडचण त्याला नाही, परंतु हे शासकीय स्वरूपाचं अत्यंत महत्त्वाचं गोष्टी आहे, ज्या म्हणजे तहसील कार्यालय आणि पोलीस स्टेशन हे अत्यंत महत्त्वाच्या रोजच्या जीवनाशी संबंधित असलेल्या हे कार्यालय आहेत आणि त्याच्यामुळं याला आमचा स्पष्टपणे विरोध आहे, माझा विरोध आहे. मी माझ्या पक्षामध्ये वरिष्ठांना माझ्या कळवलेलं आहे की ह्याच्या बाबतीमध्ये आम्ही कुठलाही कॉम्प्रोमाइज हा विषयच येऊ शकत नाही. ह्या निर्णय घेत असताना आम्हाला विश्वासात घेतलं का? आम्हाला अजिबात विश्वासात घेतलेलं नाही. आम्ही या पक्षामध्येच काम करतो, आम्ही राष्ट्रवादी अजित पवार गटामध्येच काम करतो, आम्हाला का विश्वासात घेतलं नाही? कसं काय परस्पर निर्णय झाला? ह्याच्या आमदारकीला याला निवडून देत असताना एकट्याच्या जीवावर आला. कोण ओळखत होतं मोहोळ तालुक्यात? आम्ही इथले रहिवासी आहोत, आम्ही इथल्या मातीतले आहोत, ह्या मातीमध्ये आम्ही आमचं रक्त सांडलेलं आहे आणि ह्या मातीमध्ये आम्ही जन्माला आले आहोत. पुण्यावरनं येऊन, पुणे जिल्ह्यातनं इथं येऊन, इंदापूरवरून इथं येऊन ह्या तालुक्याच्या बोकांडी जे आहेत अशा पद्धतीचे निर्णय लादण्याचं अजिबात कारण नाही. हे अजिबात सहन करणार नाही. कोण कुठला आमदार असो नाही तर खासदार असो नाही तर मंत्री असो, अजिबात सहन केलं जाणार नाही. मोहोळ तालुक्यातल्या जनतेला माझं आव्हान आहे, ही जे हे सत्ता असल्यानंतर किती माज आणि किती मस्ती असते हे याचं उदाहरण म्हणजे हे तहसील कार्यालय आहे. पुन्हा यांच्या हातामध्ये जर सत्ता दिली तर ह्या मोहोळ तालुक्याचं किती वाटोळं करतील, तुमच्या आमच्या सर्वसामान्य माणसाचे किती हाल करतील ह्याचा अंदाज करा. अरे यांच्या गावातल्या महिलांना यांनी सोडलेलं नाही. कितीतरी शेकडो उदाहरणं असे आहेत की प्रचंड प्रचंड प्रकारचा छळ या लोकांनी त्या तिथल्या लोकांचा केलेला आहे, तिथल्या महिलांचा केलेला आहे.
त्यामुळं या संदर्भामध्ये जनचळवळ उभारण्याची गरज आहे, या संदर्भामध्ये जन आंदोलन उभा करण्याची गरज आहे. मोहोळ तालुक्यातल्या प्रत्येक गावातनं विशेष करून या तहसील कार्यालयाच्या मध्ये समाविष्ट करण्यात आलेलं जे मंडळ आहे नरखेड मंडळ, नरखेड मंडळ म्हणजे नरखेड जिल्हा परिषद गटातली सगळी गावं, शेटफळ मंडळ म्हणजे शेटफळमधील सगळी गावं, शेटफळच्या ZP गटातली आणि पेनूर जिल्हा परिषद गटातली सगळी गावं, त्यांच्यासोबत पेनूर भागातले काम करणाऱ्या कार्यकर्त्याला तर हे मान्य आहे का? नरखेड भागात जे कोण असतील गिनेचुने कार्यकर्ते त्यांच्याबरोबर त्यांना हे मान्य आहे का? अनगर सोडलं तर हे कुणालाही मान्य नसणार.
टप्प्याटप्प्याने शासकीय कार्यालय अनगरला नेले जातात. भविष्यात मोहोळ तालुका हे अनगर तालुका होईल का असं वाटतंय?
जर यांच्या हातामध्ये मोहोळ तालुक्याने पुन्हा सत्ता दिली तर मोहोळ नामशेष होईल आणि अनगरच फक्त शिल्लक राहील.
मग अनगर तालुका होईल असं वाटतंय.
नामशेष होईल, तालुका सोडूनच द्या, बाकीचं सगळं नामशेष होईल, अनगरच फक्त शिल्लक राहील. आणि मग तुमच्या सह्या तालुक्यावरच्या सर्वसामान्य जनतेच्या काय हाल अपेष्टा होतील, यांची काय वर्किंग स्टाईल आहे ह्या तालुक्याला सगळ्याला माहीत आहे. फक्त आडवा आणि जिरवा हे लोकशाही मानणारी लोक नाही आहेत, ही ठोकशाहीवाली लोक आहेत. ह्यांच्या पूर्ण दादागिरी चालते. परवा एका महिलेनं पत्रकार परिषदेमध्ये तिथलं त्या गावातल्या मतदार असलेल्या महिलेनं सांगितलं की अनगरमध्ये जो एकतर्फी लीड मिळतो तो कसा मिळतो, मतदान कसं होतं, मतदानाची प्रक्रिया कशी चालते, किती बोगस मतदान होतं. तिथं जर खरं खरं मतदान झालं तर तिथल्या अनगर भागातल्या लोकांना सुद्धा ह्यांची सत्ता उलटवून टाकतील. ह्यांना अभिमान असतो आमची ग्रामपंचायत बिनविरोध होती. बिनविरोध वगैरे काय नाही, लोकांना उभं राहायचं असतं, हे उभाच राहू देत नाही. कुणी जरा नाटक केलं की लगेचच त्याला त्याच्यावर ॲट्रॉसिटी की लगेच जेलमध्ये. आणि हे सत्तेचा अतिरेक झाल्यानंतर अशा पद्धतीनं लोक मुजोरपणे वागायला लागतात. ही मस्ती आहे, ही मुजोरी आहे, हा माज आहे. त्यामुळं हा माज जो आहे ना, हा माज आपल्याला उतरवावा लागेल आणि सामान्य माणसं उतरवू शकतात. भल्या भल्यांना मत पराभूत केलं, इंदिरा गांधीला पराभूत केलं लोकांनी, काय घेऊन बसला. त्यामुळं लोकांच्या लोकशाहीची ताकद आणि लोकांच्या मताची ताकद आहे ना, ही सर्वश्रेष्ठ आहे. आणि त्याचं मूल्य ओळखता आलं पाहिजे, त्याचा आदर करता आला पाहिजे. आणि सामान्य माणसाच्या करता आपण आहोत. सामान्य माणसाला ओरबडण्याकरता आणि त्याचा छळ करण्याकरता आपल्याला लिडरशिप नाही दिलेली. या मोहोळ तालुक्यातल्या जनतेचा कारखाना हडप केला, वस्तुस्थिती आहे का नाही? मोहोळ तालुक्यातल्या सर्वसामान्य जनतेनी स्वतःच्या घामाच्या कष्टाच्या पैशानं तिथं सभासद होण्याच्या करता पैसे भरले आणि यांनी तो कारखाना रातोरात खाजगी केला आणि एवढा 2000 कोटीपेक्षा जास्त किमतीचा कारखाना रातोरात घशात घातला. त्यामुळे हे नेतृत्व जे आहे ते तुम्हाला लुबाडणारे नेतृत्व आहे, तुम्हाला ओरबडणारे नेतृत्व आहे, तुम्हाला छळणारे नेतृत्व आहे. यशवंत माने लिंबू टिंबळ सोडून द्या त्याचा विषय.
यशवंत माने त्याला फार महत्त्व नाही आहे. राजन पाटील जो आहे आणि त्याची ती दोन गाबडी जी आहेत ह्यांचा मोहोळ तालुक्यावर कहर आहे, मोहोळ तालुक्यावर नांगर आहे, नांगर हा उपसून फेकायची वेळ आलेली आहे. म्हणून मी पक्ष पार्टी बघणार नाही आहे. आणि माझं सगळ्या बाकीच्या सगळ्या पुढाऱ्यांना आव्हान आहे, नुसतं राजन पाटलांचे आम्ही विरोधक आहे म्हणून घेऊ नका. कुणाला ज्याला नेतृत्व करायचं आहे त्यांनी करा. उमेश पाटील त्याच्या मागं कार्यकर्ता म्हणून यायला तयार आहे. परंतु जर खरोखर विरोधक असाल ना तर विरोधकासारखं वागलं पण पाहिजे आणि तसा विरोध पण केला पाहिजे. मी ज्या दिवशीपासून यांच्या विरोधात भूमिका घेतली आहे त्या दिवशीपासून आज तागायत बदललेली नाही. मी पहिल्यापासून अजितदादांच्या सोबत होतो, अजितदादाच्या सोबतच राहिलो. हे अजितदादाच्या सोबत नव्हते, अजित पवारांचे पुतळे जाळले होते यांनी. ज्यावेळेला देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर शपथविधी झाला होता त्यावेळेला अजितदादाचे पुतळे जाळले होते यांनी आणि यांच्या कार्यकर्त्यांनी. मोहोळ तालुका साक्षीला आहे. ताबडतोब फेसबुकवरचे वाल बदलले होते. अजित पवारांचं लगेच त्याच्यावरून वॉलपेपरवरनं फोटो काढून टाकले, कार्यालयातनं अजितदादाचे फोटो काढून टाकले, तिथं लगेच रोहित पवार, जयंत पाटील यांचे फोटो आले. तेव्हा तुम्ही अजितदादाचे तर निष्ठावंत अजिबात नाही, फक्त केवळ सत्तामध्ये अजितदादा आलेले आहेत, भाजपमध्येच हे चालले होते, सगळ्या तालुक्याला माहीत आहे. भाजपच्या लोकांनी सुद्धा इथले भाजपचे स्थानिक कार्यकर्त्याला दिलं वाऱ्यावर सोडून, आणि ह्या बरोबर आला म्हणजे तालुकाच बरोबर आला, 50-60 हजाराचा लीड असाच मिळून जाईल याच्या एकट्याच्या जीवावर. भाजपच्या जिल्ह्यातल्या नेत्यांनी पण ही गोष्ट लक्षात घ्यायची गोष्ट आहे. केजं काही राहिलेलं नाही, त्यांचं अस्तित्व जे आहे ते आता फक्त 11,000 मतापुरतं राहिलेलं आहे. जे 11,000 मतं त्या अनगरमध्ये ती सुद्धा कशी पडतात आपल्याला माहीत आहे, कशा पद्धतीने मतदान प्रक्रिया तिथं चालते हे सगळ्या तालुक्याला माहीत आहे. तिथल्या स्वतः तिथल्या मतदारांनी सांगितले की तिथं कशा पद्धतीनं मतदान प्रक्रिया चालते. त्यामुळं नरखेड भागातली लोकांना तुम्ही अनगरला बोलव, आता आम्ही कसं आमच्याकडे झकमारी देतील, अनगरची येतील, शेटफळची येतील, पेनूरची येतील, यावंच लागेल. ह्या आविर्भावात तुम्ही असाल तर ही सत्ता उलथवून टाकू, तुमचा हा माज आम्ही जिरवून टाकू, विधानसभेमध्ये आमदार बदलवून टाकू आणि त्याच्या माध्यमातून उद्या हे झालेला निर्णय ना हा रद्द करून टाकू, रद्द करून दाखवू. एवढंच मला आत्ताच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगायचं.